ही घटना आहे मुंबईमधील. भारतातील लोकांना बाहेरच्या देशातील अनेक लोक नावं ठेवतात, कारण की त्यांच्यामध्ये सिविक सेन्स नाही. खरं तर सिविक सेन्स भारताच्या लोकांमध्ये कमीच आहे, हे सत्यच आहे. मग या घटनेमध्ये आणि लोकलमध्ये असं काय घडलं की त्या वस्तूवरून हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे. अक्षरशः त्या मुलासोबत काय घडलेलं आहे लोकलमध्ये किंवा त्या परिसरात काय घडलं हे तुम्हाला बघावंच लागेल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता नायगाव व भाईंदर खाडीच्या बोटा बेटावर पानूज हे गाव आहे आणि पानूज या गावामध्ये हा मुलगा राहतो. या भागातील नागरिकांना पानूज बंदर ते नायगाव बंदर असा बोटीने प्रवास करावा लागतो. काही वेळा हवामान बदलल्यामुळे बोट विलंबाने सुरू असते, तर काही वेळा तांत्रिक अडचण निर्माण होऊन ही बोट बंद पडते. अशा वेळी काही प्रवासी नागरिक नायगाव भाईंदर खाडी पुलावरून पायी प्रवास करतात. आता संजय भोईर पंचवीस वर्षाचा तो मुलगा होता, तो सुद्धा तिथेच राहत होता आणि त्याची सुद्धा हीच परिस्थिती होती की कधी त्याला त्या पानूजवरून बोटीवरून जावं लागायचं आणि त्यानंतर हवामान खराब असल्यामुळे तो पायी चालत जात होता. मग त्याच्यासोबत असं काय घडलं की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेलेला आहे, संपूर्ण देश अक्षरशः हादरून गेलेला आहे. काही लोकांना प्रचंड राग आलेला आहे त्या गोष्टीचा. मग असं त्या मुलासोबत काय घडलं ते आज आपण बघणार आहोत. अशी घटना आजपर्यंत तुम्ही बघितली नसेल आणि अशा घटना खरं तर भारतातच फक्त होतात. मग या मुलासोबत असं काय घडलं? संजय भोईर हा नायगाव आणि भाईंदर खाडीच्या मध्ये असलेल्या पानोज बेटावर राहतो. तो गोरेगाव येथील खाजगी कंपनीत नोकरीला होता. संजय हा शनिवारी फेरीबोट ही विलंबाने सुरू असल्याने सकाळी साडेआठच्या सुमारास नायगाव भाईंदर रेल्वे खाडी पुलावरून पायी प्रवास करीत नायगाव स्थानकाच्या दिशेने निघाला होता. परंतु पायी चालत असताना आणि त्यानंतर मग हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे. सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. खरं तर मुंबई शहराला स्वप्ननगरी म्हटलं जातं. इथं रोज लाखो लोक आपल्या आयुष्याची शर्यत जिंकण्यासाठी धावत असतात. या शहराची खरी ओळख जर कोणी करून दिली असेल तर ती म्हणजे मुंबई लोकल ट्रेन. लोकलला लोकल लाईफलाईन म्हणतात, कारण रोज साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी लाख प्रवासी लोकलने प्रवास करत असतात. मग त्या या तरुण मुलासोबत काय घडलं? हीच जीवनरेषा आज अनेकांसाठी त्रासदायक बनलेली आहे. गर्दी, अपघात, उशीर, सुविधांचा अभाव, सुरक्षेचा प्रश्न या सगळ्यांमुळे लोकलचा प्रवास लोकांसाठी एक कष्टप्रद दिनक्रम बनलेला आहे. मुंबई लोकल म्हटलं की पहिली गोष्ट आठवते ती म्हणजे गर्दी. सकाळी सात ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते नऊ हा वेळ म्हणजे नरक नरक यातना. ट्रेनमध्ये पाय ठेवायलाही जागा मिळत नाही. माणसं इतकी एकमेकांना चिकटून उभी असतात की श्वास घ्यायलाही त्रास होतो. डबे शंभर जणांसाठी असतात, पण त्यात तीनशे ते चारशे माणसं कोंबली जातात. प्रवासी डब्यांच्या दाराला लटकून प्रवास करतात. कोणाला चढता येत नाही आणि कोणाला उतरताही येत नाही. चेंगराचेंगरीत बऱ्याचदा लोकांना इजा होते किंवा जीवही जातो.
आता या तरुणासोबत मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग नक्की काय घडलं होतं. आता बघा, ट्रेनमध्ये तर गर्दी असते, ट्रेनमध्ये अनेक कष्ट लोकांना सहन करावे लागतात, परंतु त्याचबरोबर ट्रेनच्या बाहेर जी ट्रेनच्या बाहेर जी परिस्थिती निर्माण होते ती सुद्धा खूप भयानक असते. मग मग ट्रेनच्या बाहेर सुद्धा लोकांना मनस्ताप सहन करावा लागतो, ट्रेनच्या बाहेर सुद्धा लोकांचे जीव जातात. मग तुम्हाला एकच प्रश्न पडेल की मग ट्रेनच्या बाहेर कसं काय जीव जातो? तर या मुलासोबत तीच गोष्ट घडलेली आहे, तीच घटना घडलेली आहे आणि त्या एका वस्तूमुळे त्या मुलाचा अक्षरशः जीव गेलेला आहे. मग त्या मुलासोबत असं भयंकर काय घडलं ते बघा. मुंबई लोकलमध्ये दरवर्षी हजारो अपघात होतात. रेल्वे पोलिसांच्या अहवालानुसार दररोज सरासरी आठ ते दहा लोक अपघातात मरतात. दाराला लटकून प्रवास करणे खाली पडतात, मग प्लॅटफॉर्मवरून चढताना घसरून पडणारे मृत्युमुखी पडतात. तर असे अनेक जे लोक आहेत दररोज जे मरत असतात. आता या मुलासोबत तो विचित्र प्रकार काय घडला पहा. संजय भोईर हा नायगाव आणि भाईंदर खाडीच्या मध्ये असलेल्या पानूस बेटावर राहतो. तो गोरेगाव येथील खाजगी कंपनीत नोकरीला होता. त्याचं सुद्धा स्वप्न होतं, कारण की तो तरुण होता, अगदी पंचवीस वर्षाचा तो होता, त्यामुळे त्याच्या मनात मोठी स्वप्न हे नक्कीच असतील. मग तो गोरेगाव येथील खाजगी कंपनीत नोकरीला होता. संजय हा शनिवारी फेरीबोट ही विलंबाने सुरू असल्याने सकाळी साडेआठच्या सुमारास नायगाव भाईंदर रेल्वे खाडी खाडी पुलावरून प्रव पायी प्रवासी करत नायगाव स्थानकाच्या दिशेने निघाला होता. आता याच दरम्यान ती अशी घटना घडली की त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं, कारण की त्याचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. आता नक्की या मुलासोबत काय घडलं होतं? बोट बंद झाल्यानंतर नागरिकांना या रेल्वे उड्डाण पुलावरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. धावत्या लोकलमधून निर्माल्य फेकल्यामुळे आतापर्यंत द गावातील दहा ते बारा नागरिक जखमी झाले असून काही वर्षापूर्वी संजयच्या आईवडिलांचाही लाकूड फाटा आणण्यासाठी आपल्या छोट्या बोटीतून गेले असताना बोट उलटून दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती विलास भोईर यांनी दिलेली आहे. संजय याच्या आता पश्चात मोठा भाऊ कृणाल आहे. नायगाव भाईंदर खाडीच्या बेटावर पानूज हे गाव आहे आणि हा जो मुलगा आहे संजय तिथेच राहतो. या भागातील नागरिकांना पानूज बंदर ते नायगाव बंदर असा बोटीने प्रवास करावा लागतो. परंतु घडलं असं होतं की तो जो होता तो पायी जो होता स्थानकाकडे चालत निघाला होता. तो चालत निघाला असता त्याच्या मनात सुद्धा असा कधीच विचार आला नसेल की आपल्यासोबत असं काय घडेल आणि तीच गोष्ट त्याच्यासोबत घडलेली आहे. अक्षरशः लोकलमधून एका प्रवाशाने निर्माल्य खाडीत फेकण्याच्या उद्देशाने एक नारळ फेकला होता. म्हणजे त्याच्यामध्ये एक अनेक लोक त्या रेल्वेत प्रवास करत होते. मग अशी हरामखोर काही लोक असतात की अक्षरशः रेल्वेतून काही ना काही टाकत असतात. मग एका प्रवाशाने निर्माल्य खाडीत फेकण्याच्या उद्देशाने नारळ फेकला होता. आता तो जो नारळ होता इतक्या स्पीडने येऊन तो नारळ संजयच्या डोक्याला लागला. यात तो गंभीर दुखापत झाला होता, गंभीर जखमी झाला होता.
मग तेथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना माहिती मिळताच त्यांनी त्याच्या नातेवाईकांना बोलावून त्याला वसईच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र गंभीर स्वरूपाची दुखापत असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मुंबईच्या नायर रुग्णालयात हलवण्यात आले होते. तेथे त्याचा मृत्यू झाला. अक्षरशः तो जो नारळ होता अतिशय वेगाने तो त्याच्या डोक्यावरती लागला होता, कारण की एका प्रवाशाने तो वरून त्या रेल्वेतून फेकला होता आणि थेट त्याच्या डोक्याला लागला. लोकलमधून निर्माल्य फेकणाऱ्यांवर रेल्वे प्रशासनाने बंदी आणावी व जे निर्माल्य फेकताना दिसून येतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. कारण की अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत की अक्षरशः लोकलमधून काही ना काही लोक विचार न करता टाकून देतात आणि ते थेट खाली असलेल्या लोकांना लागतं. मग हा जो मुलगा होता, खूप तरुण मुलगा होता, पंचवीस वर्षाचा तो होता आणि त्याच्यासोबत अशा प्रकारचं भयानक कृत्य घडलेलं आहे. आज या तरुणाचा मृत्यू फक्त आणि फक्त लोकांमध्ये नसलेला सिविक सेन्स याच्यामुळेच त्याचा मृत्यू झालेला आहे. लोकांना नियम पाळायला नकोसे वाटतात आणि मग अशा प्रकारचं कृत्य हे घडत असतं. आपण पहिल्यांदाच सांगितलं होतं की भारतातील लोकांमध्ये सिविक सेन्स नाही आणि याचा मोठा फटका लोकांनाच बसत आहे. अक्ष अक्षरशः लोक जिथे ज्या गोष्टी करायच्या नसतात त्याच गोष्टी करून बसतात, मग त्यालाच सिविक सेन्स नाही असं म्हणतात. खरं तर भारतामध्ये अनेक लोकांमध्ये सिविक सेन्स नाही, कुठे कसं वागायचं हे त्यांना माहीत नाही, त्यामुळे अशा गोष्टी घडत असतात आणि अशा लोकांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे अशा सुद्धा प्रतिक्रिया उमटत आहेत. कारण की तो तरुण फक्त पंचवीस वर्षाचा होता. मुंबईमध्ये त्याचं काही ना काहीतरी स्वप्न असेलच, पुढे भविष्यात त्याला काहीतरी करायचं असेलच ना, मग त्याच्यासोबत ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि जो कोणी तो आरोपी असेल त्याला त्वरित अटक केली पाहिजे अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. तर ही संपूर्ण प्रकरण हे संपूर्ण प्रकरण मुंबईमध्ये अशा प्रकारचं घडलेलं आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.